नमस्कार, मी प्रमिला Zambare. तर आज मी द्राक्षेपासून कोशिंबीर करणार आहे. तर त्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. तर काही द्राक्षे मी चार तुकडे करून घेतले उभे चिरून, एक ककडी घेतली किसून, एक कांदा बारीक चिरून घेतलाय, थोडीशी कोथिंबीर आहे, एक टमाटा घेतलाय आणि अर्धी वाटी दही घेतलंय. तर आता मी अगोदर कांदा टाकून घेते ह्यात, मग ही कोथिंबीर. ज्यावेळेस आपल्याला खायची आहे कोशिंबीर त्याच वेळेस बनवायची आहे. हे टमाटर टाकून घेतले, ही बारीक किसून घेतली ककडी मी, तर एक ककडी घेतली किसून, म्हणजे एकदा लागेल एवढीच कोशिंबीर मी बनवणार आहे. आणि ही द्राक्ष चिरून घेतले त्या. एक चमच्यावर मी साखर घालून घेतली ह्यात, थोडंसं मीठ पण टाकायचं आपल्याला. आणि हे अर्धा अर्धी वाटी दही आहे घट्ट, हे दही टाकून आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने मी आज द्राक्षेपासून बनवले कोशिंबीर. तुम्ही ही करून बघा, आवडलं तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.